नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, आयुर्वेदाचार्य तथा वनस्पती माहिती तज्ज्ञ या नात्यानं आज आपण निसर्गामध्ये 18 भार वनस्पती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे जगद्गुरु तुकोबारायाच्या प्रमाण आहे, अभंग आहे आणि त्याच अभंगाच्या प्रमाणे निसर्गामध्ये खूप मोठा असा ठेवा असतो की तो आपल्यासाठी कुठे ना कुठेतरी योग्य पद्धतीनं त्याचा उपयोग केला तर तो आपल्याला पूर्ण फलद्रुपत असणारं आपलं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या हेतूनं कार्य करते. तसं आज हे या ठिकाणी बघू शकता, याला निसर्गामध्ये वनस्पती आहे आणि या वनस्पतीचं नाव आहे कांगा वेल. कांगाचा जो वेल आहे त्याला श्रावण महिन्याच्या अगोदर एक सव्वा महिन्यापासून फुलवरा येत असतो आणि फुलवरा आल्याच्यानंतर त्याला हे अशा प्रकारचे फळं येतात. एकदम बारीक पोझिशनमध्ये जवळपास हे 1520 दिवसाचे असणारे हे पूर्ण हे फळं आहेत आणि हे फळं आपल्याला आजच्या या कलियुगाच्या प्रथम चरणामध्ये आपण जीवन जगत असताना मोठमोठ्या प्रकारचे आजार जे आपल्याला होतात, BP, sugar, त्याच्यानंतर अर्धांगवायू, जे काही वाताचे सर्व विकार, हे असे जे काही आपल्याला आजार होतात त्या सर्व आजारावरती विषमुक्त विषमुक्त अन्न याच्यामधून ही निसर्गातली एक कांगा वनस्पतीची आपण या ठिकाणी आज ओळख करून घेणार आहोत आणि ते आपल्यासाठी कशा पद्धतीनं काम करते याचंसुद्धा माहिती संकलन मी या ठिकाणी आपल्याला देत आहेत. तर हे कांगा आहेत. ह्या कांगाची आपण श्रावण मासामध्ये जर भाजी खाल्ली तर याचा आपल्याला जो काही आज फायदा आहे, कुठल्याही प्रकारचे वात असोत, जवळपास 7 ते 9 प्रकारचा वात असतो आपल्याला, तो पूर्णपणे वात बरी करण्याची ताकद या कांगामध्ये आहे. त्याचबरोबर ब्लडचं जे काही शुद्धीकरण आहे हे चांगल्या प्रकारचं ब्लड शुद्धीकरण करते. म्हणजे शुगर जरी असली, कमी असली, जास्त असली तरी त्याचंसुद्धा प्रमाण कंट्रोलमध्ये करून पूर्ण शरीरातलं ब्लड हे चांगलं करण्यासाठी शक्तिवर्धक आहे. त्याचबरोबर BP, दमा, ज्याला दमा असतो त्यालासुद्धा चांगल्या पद्धतीचं हे कांगा ही वनस्पती काम करते. त्याचबरोबर महिलांचे जे काही आजार असतात त्याच्यामध्ये श्वेतपदर असेल, पांढरा पदर असेल, मासिक पिरियड बराबर येत नसेल, गर्भधारणा राहत नसेल, अशा विशिष्ट आजारावरती हे कांगा वनस्पती काम करते. याचं लाईव्ह दृश्य मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहेत. काहीच नाही, अशा तोडून घ्यायच्या. ह्या तोडून घेतल्याच्या नंतर याला स्वच्छ प्रकारे एकदा मिठाचं पाणी टाकून धुवून घ्यायच्या आणि याला एक वेळेस उकळी येऊ देईपर्यंत याला आपण चांगलं पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि ते पाणी बाजूला करायचं. साधारणतः त्या पाण्यामध्ये आपण ते जरी पाणी पिलं तरी आपल्यासाठी शक्तिवर्धक आहे. पूर्ण आपल्या शरीरातले रोग ते बरे करू शकते. जवळपास 225 रोग हे बरी करण्याची ताकद या कांगामध्ये आहे आणि याचीच आपण चविष्ट प्रकारची भाजीसुद्धा बनवू शकतो. उकळल्याच्या नंतर याला बारीक आपल्या खलबत्त्यामध्ये उकळीमध्ये बारीक कुटून घ्यायचं. लसण, जिरं, ओवा, खसखस या आणि आपल्याला चवीनुसार चटणी, मीठ, हळद हे पूर्ण तयार करून याचा आपण ठेसासुद्धा तयार करू शकतो. ठेसासुद्धा जरी आपण खाल्ला तरी आपल्याला शक्तिवर्धक हे चांगलं काम करते. गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल, एकंदरीत वातरोग, रक्तदोष, BP, त्याच्यानंतर महिलांचे सर्व जे काही आजार असतात त्या पूर्ण आजारावरती बरं करण्याचं काम याच्यात आहे. आणि विशेषतः एक औषध पूर्ण कौळ हा जो काही जर कोणाला झाला असेल तर याचं सेवन मी सांगितलेल्या पद्धतीनं मग ते पाण्याच्या स्वरूपात जरी आपण चमचा चमचा पिलं तरी चालतंय, भाजी करून खाल्ली तरी चालतंय आणि पूर्ण कौळ रोग हा सुद्धा याच्यापासून बरा होतो. त्याचबरोबर रगतपिती असेल हे सुद्धा पूर्ण बरी होती. शरीराला नाना प्रकारच्या व्याधी असतील, त्याच्यामध्ये ताप असेल, हाडीताप असेल, हे सुद्धा पूर्ण कंट्रोल करण्याचं काम करते. एकंदरीत शक्तिवर्धक असणारं हे कांगा वनस्पती आपल्याला या ठिकाणी माहिती आपल्याला दिलेली आहे. तरी आपण श्रावण मासामध्ये या वनस्पतीचा उपयोग आपल्या सेवनामध्ये आवर्जून करावा, कारण याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नसतं, औषधी नसती, कशाचीही फवारणी नसती. कुठेही नदीच्या कडेला, डंगर डोऱ्यामध्ये असणारे जंगलामध्ये कोण्याही झाडावरती हा वेल वाढतो आणि याला सुंदर प्रकारचे हे फळं लागतात. हे फळं आपल्यासाठी चांगल्या प्रकारचे उपयोगी असतात. याला शेळीसुद्धा चांगल्या प्रकारचं खाते, म्हणूनच आजही कवळाच्या रोगाला शेळीचं गोमूत्र जे पिल्या जाते हे त्याचं कारण हे आहे, कारण शेळी 18 पगड झाडाचा पाला खाणारी वनस्पती आहे. तसं हे कांगा 18 भार वनस्पतीपैकी एक वनस्पती कांगा ही आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये उत्कृष्टरित्या चांगल्या पद्धतीचं आरोग्याच्या दृष्टीनं फलद्रुपत देणारं काम करते आणि आपलं रोगमुक्त करून टाकण्यासाठी एकदम शक्तिवर्धक, आरोग्याच्या दृष्टीने एकदम चांगले आहे. तर याचा आपण उपयोग करावा हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. एवढी माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून पुरेशी आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय आदिवासी. धन्यवाद.